कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राची परंपरा असलेल्या दहीहंडी उत्सवाची आतुरता आता गोविंदा पथकांसह सर्वांनाच लागून राहिली. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील हनुमान मित्र मंडळ हे गोविंदा पथक शहरातील अतिशय मानाचं समजलं जाणारं पथक आहे. गेली अनेक वर्ष अविरतपणे ही परंपरा जोपासणाऱ्या हनुमान मित्र मंडळाने यावर्षी सुद्धा चांगला सराव केलाय. नुकतेच हनुमान मित्र मंडळाच्या गोविंदा पथकाच्या टी शर्टचं अनावरण करून सर्व गोविंदांना टी शर्टचं वाटप करण्यात आलं. यावेळी हनुमान मित्र मंडळाचे पदाधिकारी, सदस्य व सर्व गोविंदा उपस्थित होते.